नमस्ते, मी BTGore. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आमंत्रण देतो एका कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं. माझे मित्र विवेकजी जगताप यांनी 13 वर्षापूर्वी छोट्याशा दुकानापासून सुरुवात केलेली होती, ज्याचं नाव होतं साई कृषी उद्योग जायखेडा. घरातून चालू केलेलं हे दुकान एका गाळ्यामध्ये आलं आणि गाळ्यामधून मोठ्या शोरूममध्ये आज आलेलं आहे आणि याचा उद्घाटन सोहळा आहे. मैत्री एका बाजूला, परंतु शेतकऱ्याबरोबर जुडलेली नाळ आणि प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याला पैसे मिळाले पाहिजे, जागतिक लेवलचं तंत्रज्ञान माझ्या जायखेडा, आसखेडा, नामपूर, ताहाराबाद किंवा सटाणा तालुका, बागलाण पूर्ण एरिया जो आहे त्याच्यामध्ये मिळालं पाहिजे, ही जिद्द घेऊन ह्या एका युवकाने हा प्रवास केलेला आहे. आणि मला ही संधी मिळालेली आहे की या उद्घाटन प्रसंगी त्यांनी माझं भाषण ठेवलेलं आहे डाळिंबावरती, ज्यामध्ये मी पूर्ण बहार व्यवस्थापन आणि आता ज्या नवीन लागवडी होत आहेत ह्या नवीन लागवडी संदर्भात पूर्ण डिटेलमध्ये बोलणार आहे. हा कार्यक्रम 13 मे 2025 रोजी संध्याकाळी 5:30 वाजता असणार आहे जायखेड्यामध्ये. नामपूरवरून आपण ताहाराबादला जातो, डाव्या हाताला ही वास्तू तुम्हाला दिसेल, त्या ठिकाणी हा कार्यक्रम असणार आहे. तर मी येणार आहे, तुम्हाला विनंती आहे की या कार्यक्रमाला या. ते शोरूम पण बघा, जे सगळ्यात भारी ज्याला आपण म्हणूया असं त्यांनी बनवलेलं आहे आणि तिथून मिळणाऱ्या कोणकोणत्या सेवा आहेत आणि त्याबरोबर डाळिंबाविषयी जे काही माझं मार्गदर्शन होणार आहे, ही पर्वणी तुमच्यासाठी आहे. तर भेटूया आपण 13 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता जायखेड्यामध्ये. Thank you so much.